आज आमच्या अन्वीचं फोटोशूट आहे आणि फोटोशूट तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये करणार आहे. एकादशीसाठी, रविवारी एकादशी आहे, त्या निमित्ताने तिला रुक्माई म्हणणार आहे. आता बघू, आता ती येते थोड्या वेळाने आणि फोटोशूट करायचं तिचं. आणि हे बघा, छान अशी तुळजाभवानीचं मंदिर आहे इथे आणि मूर्ती पण मस्त सुंदर आहे. आणि हा बाहेरचा परिसर आहे, ही दीपज्योत आहे आणि पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. बघा, आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात आहे आणि आता अन्वीची फोटोशूटची तयारी आहे. अन्वी आणि इथे माऊ सुद्धा आहे अन्वीची. हे बघा, अन्वीला माऊ भेटायला आले. अन्वी, फोटोशूट करायचं ना? होय. कसा कसा फोटो काढायचा, कसं करायचं फोटो?
फोटो काढायचा, फोटो काढायचा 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 फोटो काढायचा.
बघा, आमच्या अन्वीची तयारी केलेली आहे फोटोशूट साठी. अन्वी, अन्वी हाय कर, हाय कर, हाय. ए अन्वी, हाय कर, हाय कर, हाय. कुठे आली तू, कुठे आली? हे बघा, अन्वीची आमची तयारी झालेली आहे. अन्वी कशी दिसते? छान दिसते ना? कशी दिसते?
कशी दिसते? मस्त मस्त. कशी दिसते? मस्त मस्त.
आता बघू फोटोशूट करून देते की नाही. अन्वी, फोटो काढायचा ना आपण?
कशा काढणार फोटो? कशा काढणार?
कसे काढायचे फोटो, कसे काढायचे?
कशा काढणार?
खचक. अन्वी कशी? हो.
आणि दीदी कशी हसते? दीदी कशी हसते? दीदी कशी हसते? कशी हसते?
आणि इथे आम्ही सगळेजण आहे. ते बघा, इथे भाऊ पण आहे. भाऊच फोटोशूट करतोय तिचा. आता दुपारचा टाइम आहे कारण का संध्याकाळी तिथं खूप गर्दी असते, मग आताच फोटोशूट करायला बरं आहे. हे बघा.
पाडली नाही.
अन्वी,
थांब थांब थांब.
अन्वी कशा आहे बाप्पा, कशा आहे आपला? पागे पागे बाप्पाची. अन्वी बाप्पाच्या पाया पडते. अन्वी इकडे बघ, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, हात जोडा,
आजो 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 आजो.
हात जोड, हात जोडते ना जय जय बाप्पाला. हे बघा, आता आमचं फोटोशूट झालेलं आहे तुळजाभवानीच्या मंदिरातलं. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आणि जाऊया ना घरी, जाऊया ना घरी, जाऊया. बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर, बाय कर.
टाटा कर, टाटा कर.